Audio Jungle.
वास्तव प्रतिष्ठान तासगाव येथे तालुका अध्यक्ष माननीय अमित माने मिस्त्री साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तव प्रतिष्ठानचे सदस्य माननीय अजय भैया साळुंके यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिंपी गल्ली विठ्ठल मंदिर येथे भव्य असे रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन तालुकाध्यक्ष अमित माने मिस्त्री साहेब यांनी केल्यानंतर शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी एकसष्ट बाटल्यांचे रक्तसंकलन करण्यात आले. वास्तव प्रतिष्ठानने यापूर्वी शहरातील सर्वसामान्य लोकांच्यासाठी पाणपोई, रक्तदान शिबिर असे एक ना अनेक विविध उपक्रम राबवून हे तासगावकरांना वेगळी दिशा देण्याचे काम केले आहे. या रक्तदान शिबिरास वास्तव प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सभासद, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.